नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच विद्यार्थी मित्र पेसा रिझल्टबद्दल विचारणा करत होते, त्याचबद्दल मी आज अपडेट घेऊन आलेलो आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर दिसत असलेली सर्वोच्च न्यायालयाची वेबसाईट आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट आपण घेतलेला आहे. आता आपण सविस्तर माहिती बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती परीक्षा ही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झाली होती आणि जानेवारी महिन्यात गुणवत्ता याद्या प्रसिद्ध झाल्या. तेव्हापासून ते आत्तापर्यंत पेसाकीची सुनावणी सहा वेळा पुढे ढकलण्यात आली. मागील सुनावणी चौदा फेब्रुवारी रोजी झाली होती आणि आता आज सुनावणी ही नऊ एप्रिल रोजी पुढे ढकलण्यात आलेली आहे. पेसा सुनावणीची फाईल अजूनही एकदाही न्यायालयाच्या टेबलावर आलेली नाही. फक्त तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालू आहे. म्हणजेच पेसा अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना अजूनही वाट बघावी लागणार आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तारीख दिलेली आहे नऊ चार दोन हजार चोवीस या दिवशी पुढील सुनावणी आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे अपडेट होते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करत जा आणि भरती संबंधी काही तुम्हाला प्रश्न पडत असतील तर कमेंटद्वारे ते मला कळवा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन अपडेटसह. तोपर्यंत tata, bye bye, see you. Video संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.